नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शंख याविषयीचे थोडीशी माहिती. मंदिरामध्ये जोपर्यंत आपण शंखाची स्थापना करत नाही तोपर्यंत आपलं मंदिर हे अपुरं असतं असंच ग्राह्य धरलं जातं. बाजारामध्ये अनेक प्रकारचे शंख उपलब्ध आहेत, त्यातील हा एक शंख तुम्ही बघा. माझ्या हातामध्ये मावेल इतकी मोठी याची साईज आहे. तसंच याचं तोंड तुम्ही पाहाल तर ते ओपन आहे, तिथे ओपन भाग आहे, त्यामुळे ह्या शंखाचा वापर शंखनाद करण्यासाठी म्हणजेच वाजवण्यासाठी करण्यात येतो. पूजा झाल्यानंतर शंखनाद करणं कधीही शुभ असतं. तसंच या शंखाची छोटी प्रतिकृती आपण इथे बघू शकतो. हा छोटा शंख आहे, अगदी त्याच प्रकारचा, परंतु याचं मुख तुम्ही बघाल तर ते बंद आहे. अशा प्रकारचे शंख हे पूजेमध्ये वापरण्यात येतात किंवा शोपीस म्हणूनही त्याचा उपयोग करण्यात येतो. मी इथे मार्केटमधून आणलेला आहे तो हा शंख आहे, तो तुम्ही बघू शकता पूर्णपणे गुळगुळीत आहे आणि याच्या आतमध्ये पोकळ असा भाग आहे आणि हा कुठेही हा शंख तुटलेला नाही आहे किंवा छिद्र नाही आहे आणि त्याचं तोंड पूर्णपणे बंद आहे. अशा पद्धतीचा शंख हा पूजेमध्ये वापरण्यात येतो. तर चला तर मंडळी, आपण पाहूया कशा पद्धतीने आपण पूजा करायची. सर्वप्रथम या शंखाला आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, कारण की त्याच्यामध्ये वाळू अडकलेली असते, रेती अडकलेली असते. शंख स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला पंचामृताने या शंखावरती अभिषेक करायचा आहे, कारण की जोपर्यंत आपण अभिषेक करत नाही तोपर्यंत हा शंख वापरण्यासाठी शुभ नाही आहे. त्यामुळे आपण पंचामृताने या शंखावरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही विष्णू मंत्र बोलू शकता किंवा तुम्हाला येत असलेला कुठलाही मंत्र बोललात तरीही चालेल, कारण की मनोभावात केलेली पूजा ही कधीही इच्छित फलं देण्यास आपल्याला योग्य असते. त्यामुळे मनोभावी पूजा करा. मी इथे पंचामृताने स्नान करत आहे आणि अभिषेक केल्यानंतर हा शंख जो आहे हा स्वच्छ फडक्याने आपल्याला पुसून घ्यायचा आहे. शंखाचा एक नियम असतो की शंख हा कधीही जमिनीवरती ठेवायचा नसतो, तर त्या शंखासाठी आपल्याला मार्केटमध्ये अशा पद्धतीचा स्टँड उपलब्ध असतो. कधीही आपल्याला स्टँडवरतीच या शंखाला ठेवायचा आहे. स्टँड जर तुम्हाला उपलब्ध झाला नाही तर तुम्ही कुठल्याही लहान आकाराच्या बशीमध्ये हा शंख ठेवू शकता, परंतु आपल्याला हा शंख जमिनीवरती कधीही मांडायचा नाही आहे. शंखाची पूजा करण्यासाठी आपण या ठिकाणी आता या शंखामध्ये आपण पाणी घालत आहोत, कारण की शंख पूजेला मांडल्यानंतर तो कधी रिकामी नसावा, त्याच्यामध्ये आपण पाणी भरून घेणार आहोत आणि व्यवस्थितरित्या पाणी याच्यामध्ये आता गेलेलं आहे. आपण धूप दीप नैवेद्य दाखवायचं या शंखाला. प्रथमतः मी इथे शंखाची हळद पिंजर अक्षदा वाहून षोडोपचार पूजा करत आहे. त्यानंतर मी इथे पुष्प अर्पण करत आहे आणि मनोभावे या शंखाची पूजा करत आहे. तसेच मी दीपाने म्हणजेच दिव्याने याचे पूजन करून घेणार आहे आणि आवाहन करणार आहे जगातील तेहतीस कोटी देवी देवतांना की आमच्या या मंदिरामध्ये तुमचं वास्तव्य असू दे घरातल्या. तसेच घंटानाद करून आणि अगरबत्ती धूप दाखवून या शंखाची आपण पूजा करून घेत आहोत. जोपर्यंत शंखाची स्थापना आपल्या घरच्या मंदिरामध्ये होत नाही तोपर्यंत ते मंदिर अधुरं आहे असंच मानण्यात येतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही शंखाची स्थापना आपल्या मंदिरामध्ये करा आणि मनोभावे पूजा करा. शंखामध्ये असलेलं पाणी हे आपल्याला दुसऱ्या दिवशी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे आणि त्याच्यामध्ये नवीन पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. तसेच शंख हा लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांना प्रिय असतो. त्यामुळे विष्णूच्या हातात तुम्ही पाहाल ते शंख असतो. त्यामुळे नक्की तुम्ही तुमच्या मंदिरामध्ये शंखाची स्थापना करा आणि मनोभावे पूजा करा. धन्यवाद.